आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. हा कार्यक्रमासाठी तुम्हा सर्व मी स्वागत करीत आहे. देवाकडून साक्षी प्राप्त करणे सर्वेश्वर सर्वेश्वर आहे. सर्वेश्वर किती महान परमेश्वर आहे, पण त्याच्याकडून आपल्याबद्दल एक चांगलं साक्षी मिळवणं म्हणजे किती अवघडाची गोष्ट आहे. तरी सुद्धा विश्वासाने, विश्वासाच्या जीवनाने कित्येक लोकांनी चांगली साक्षी प्राप्त केली आहे. इब्रीकरांस पत्री त्याच्या अकरा अध्याय चार वचन पाहत आहे. तिथे गायीन आबेल दोन भावभाव होते. गायीन शेतकरी होता आणि आबेल मेंढ एक मेंढपाळ मेंढरांना चारवणारा होता. पण गायीन नेहमी गायीन आपल्या शेत शेतामधून काय तर फल देवाला दिलं, पण आबेलने काय केलं, आपल्या मेंढरापैकी एकदम पहिलं जन्मलेलं आणि चांगलं हष्टपुष्ट असं मेंढरांना देवाला बली चढवलं. देवाने पाहिलं गायीन तर शेतामधून काय तर आणून दिलं, काय फल आणून दिला, पण आता सर्वापासून श्रेष्ठ धान दिला आणि त्याच्या धानाबद्दल देवाने साक्षी दिली. म्हणाला तो नीतिमान आहे, कारण आपल्या दान सुद्धा निवडून देवाला चांगलं देत आहे. नीतिमान देव, नीतिमानचा अर्थ काय आहे? देवासमोर खरं राहणारा. आपल्या दानामध्ये सुद्धा खरं राहतं. आपण कसं परमेश्वर दान देतो तुम्हाला आणि तुमच्या देवाला ठाऊक आहे. पण आबेल बघा, आणखी एक गोष्ट सांगतो, शेतकरी ना मोठे जमीनदार असतात, पण मेंढपाळ गरीब असतात. पण गरीबामध्ये सुद्धा त्यांनी एवढं सुंदर धान दिलं, सर्वश्रेष्ठ दान दिलं, त्याच्याबद्दल देवाने त्याला साक्षी दिली. बघा, आज तुमच्या जीवनामध्ये देव साक्षी देऊ शकता का? तुम तुम्ही कसं देवाला अर्पण केलेलं आहे, तुम्ही देवा कसं देवाला दान देत आहे, तुम्ही नीतिमान असं देवाकडून साक्षी मिळवून घेणार का? चला प्रार्थना करूया. हो तर धन्यवाद प्रभू येशू प्रभू, आमच्या पापापासून आम्हाला सुटकारा देण्यासाठी या जगामध्ये आला, वधस्तंभावर किडलेला गेला, आमच्या पाप घेऊन तो मरण पावला, पण ते जिवंत उठला प्रभू. आज पण येशूवर विश्वास ठेवणारे नीतिमान ठरवतात, पण त्याबरोबर आबेलासारखं आम्ही उत्तम धान, उत्तम गोष्ट देवबापाला द्यायला पाहिजे असं प्रत्येकाच्या मनाला उभार प्रभू, आणि तुझ्याकडून साक्षी मिळण्याचं जीवन त्यांना भेटू दे. येशूच्या नावाने मागितो म्हणून ऐक प्रभू राजा, आमेन आमेन. उद्या सकाळी आपण पुन्हा पाहूया. God bless you. Amen.